प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 मार्चच्या भागामध्ये आता मुक्ता आणि सागर यांनी अशी काही युक्ती केले की सावनीचे जे सगळे बँक अकाउंट होते, जे बँक अकाउंट सागरच्या ह्याच्यामुळे चाललेले होते, तेच मुळात बँक अकाउंट फ्रीज करून टाकले. इकडे हर्षवर्धन दारूच्या नशेमध्ये आहे, तो तिला काही द्यायला तयार नाहीये. त्यामुळे सावनीची अवस्था इतकी बिकट झाली की तिच्याकडे दमडी न राहिल्यामुळे सईला या सगळ्यामध्ये आता पाळणं किंवा सईला सांभाळणं हे सुद्धा तिला आता जमणार नाहीये. आणि मग सई कशी कोळी कुटुंबात येणार, मुक्ताबद्दलचा राग कसा कमी होणार, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे मिहीरने सावनीला आपलं प्रपोजल सांगितलेलं असतं की तू माझ्या घरी राहायला चल. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, ठीक आहे, मी तुझ्या घरी राहायला तयार आहे. यावरती मिहीर म्हणतो, चल मग लवकरात लवकर बॅग घे आणि माझ्या घरी चल. त्यावरती सावनी सांगायला लागते, हे बघ, मी तुझ्या घरी एकाच अटीवरती येणार आहे. तुझ्या इथे न मुक्ता न सागर दोघंही कुणीही यायला नको आहे, न सईला भेटायला, न तुला भेटायला, न कोमलला भेटायला. कोमलला वगैरे त्यांना भेटायचं असेल तर त्यांच्या घरी जाऊन भेटायचं, पण सई तिकडे असताना कुणीही तिकडे येता कामा नये. ही जर का माझी अट तुम्हाला मान्य असेल तर आणि तरच मी तुझ्याकडे यायला तयार आहे. यावरती मिहीर म्हणतो, ठीक आहे, तुझ्या सगळ्या अटी मला मान्य आहेत, चल पण तू आत्ता घरी. असं म्हणत मिहीर तिला विनवणी करत असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा घरी येण्यासाठी सांगत असतो. मग सावनी आता मुक्ता आणि सागर हे तिकडे येणार नाहीत या अटीवरती जाण्यासाठी तयार होते. मग आता सावनी तिची बॅग घेते आणि सावनीला असं वाटतं की खरंच आपणच जिंकलेलो आहोत, आपण या सगळ्यामध्ये ह्याला पूर्णपणे उल्लू बनवलंय आणि आपण ह्याच्या घरी चाललोय. पण तिला माहित नसतं की हा डाव मुळातच तिचा नसतो, हा डाव पूर्णपणे आकाशचा असतो. त्यामुळे मग आता ती त्याच्यासोबत जायला तयार होते. इकडे आता आदित्य कॅरम खेळत असतो. मुक्ता आणि सागर तिकडे येतात आणि मुक्ता म्हणते, बघितलं किती शहाणं बाळ आहे, कुणालाही त्रास न देता एकटा एकटा त्याचा त्याचा तो कॅरम खेळत बसलेला आहे. म्हणजे खरंच त्याचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्याच्यासोबत कॅरम खेळायला जा ना, त्याला थोडाच आनंद मिळेल. असं म्हटल्यावरती सागर सुद्धा त्याच्याकडे येतो आणि काय आधी बाळा, मी सुद्धा कॅरम खेळू का तुझ्यासोबत, असं म्हटल्यावरती आधी म्हणतो, हो पप्पा. मग पप्पा आणि आदित्य दोघं जण कॅरम खेळायला लागतात आणि त्याच वेळेला आदित्य थोडासा शांत होतो आणि तो म्हणतो, पप्पा तुम्हाला एक गोष्ट विचारू का? यावरती सागर म्हणतो, बोल ना, काय झालं, तुला कधीपासून मला विचारायला लागतंय? यावरती तो सांगायला लागतो, पप्पा सई कधी परत येणार आहे? यावरती सागर म्हणतो, काळजी करू नकोस, आपण लवकरच सईला परत आणूया. यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, मी अजून एक गोष्ट विचारू का? सागर म्हणतो, अरे विचार तरी, तू या सगळ्यामध्ये इतक्या फॉर्मॅलिटीज करत बसू नको, काय विचारायचंय तुला? त्यावरती तो सांगायला लागतो, पप्पा सई परत आल्यावरती तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता पाठवून देणार का तिकडे परत, असं म्हटल्यावरती मग मात्र आता सागर हादरतो. जे मुक्ताने त्याला सांगितलेलं असतं त्या गोष्टी त्याला आठवतात आणि त्याला आठवल्यावरती मग मात्र तो आता एकदम हादरतो. म्हणजे आदित्यच्या मनामध्ये उगाचच कोणत्याही गोष्टी आता चुकीच्या पद्धतीने यायला नकोत हे आता तो विचार करायला लागतो. तोपर्यंत मग आता सागर त्याला आपल्या जवळ घेतो. आपल्या जवळ घेतल्यावरती सागर त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो. बाळा, कुणी काहीही बोललं ना तरी सुद्धा एक गोष्ट खरी आहे की या सगळ्यामध्ये ना म्हणजे हा तू या घरचा मोठा मुलगा आहेस आणि तू या घरचा मोठा मुलगाच राहणार आहेस. सई जरी इकडे असली तरी तुला आम्ही कुठेही जाऊ देणार नाहीये. आम्हाला जशी सई ना बाळा तसाच तू आहेस. तू सगळ्यात मुळात या डोक्यामधून ह्या गोष्टी काढून टाक बरं, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत सागर आता आदित्यला समजवत असतो आणि त्याला आपल्या जवळ घेतो. आदित्यला खूप छान वाटतं की खरंच म्हणजे माझी सुद्धा काहीतरी किंमत आहे, मला पण या सगळ्यामध्ये कोणीतरी विचारतंय, ही गोष्ट त्याला खूप आनंदाची वाटते आणि सागरने त्याची बरोबर समजूत काढलेली असते. सागर आणि आदित्य या सगळ्या प्रकरणामुळे त्यांचं नातं अधिकच घट्ट होत चाललेलं असतं. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता येते आणि आधी बाळा घे तुझं हे कॉम्प्लॅन घे आणि मस्तपैकी पिऊन टाक. मग आदित्य खुश होतो आणि तिकडून निघून जातो. ज्या वेळेला आदित्य तिकडून निघून जातो मुक्ता त्याच्याकडे पाहतच बसते. त्यावर सागर आता सांगायला लागतो, बघितलं बघितलं तुम्ही कसा खुश झालाय तो. यावरती मुक्ता सांगते, अहो एक काम करूया, मिहिरचा फोन आलाय उचला. तोपर्यंत मिहिरचा कॉल आल्यावरती सागर मिहिरचा कॉल घेतो. मिहिरचा कॉल घेतल्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, बघितलं मिहिर काय बोलतोय बघा. त्यावरती मिहिर सांगतो, दादूस म्हणजे सावनी या सगळ्यामध्ये तयार झालेली आहे. त्यावरती आता सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही जिंकलत, जे काही तुमच्या मनात होतं ना ते तुम्ही पूर्ण करून दाखवलं. यावरती मग आता मिहिर सांगायला लागतो, पण या सगळ्यामध्ये तिची एक अट आहे. त्यावरती मुक्ता सांगते, तिची अट ना, तिची अट मला माहिती आहे, तिची हीच अट असेल की मी किंवा सागर तिकडे तिला भेटायला येऊ नये म्हणून. यावरती आता इकडे मिहिर सांगायला लागतो, हो तिची अट तीच आहे की तू आणि सागर तिकडे येऊ नये, पण तुला कसं कळलं? यावरती मुक्ता म्हणते, ह्या सावनीचे डाव पेच इतक्या दिवसामध्ये मला बरोबर समजलेले आहेत. ही सावनी काय करते, कसं करते, किती खालच्या थराला जाऊ शकते, हे सगळं सगळं मला समजलंय आणि त्यामुळे ठीक आहे, सई तुझ्याकडे आली तर तिची तरी नीट काळजी घेतली जाईल, माझ्यासाठी बस इतकंच फक्त काफी आहे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता खूप खुश असते की सई एका सेफ हातामध्ये आहे आणि सावनीसारख्या नीच बाईच्या तावडीतून तिची सुटका झाली. इकडे कोमल आणि मिहीर सईची काळजी घेतील. मग ती फोन ठेवते. तोपर्यंत सागर आता तिला म्हणायला लागतो की मुक्ता मुक्ता या सगळ्यामध्ये तुम्ही किती ग्रेट आहात, तुम्ही जे तुमच्या मनामध्ये आलं ते पूर्ण करून दाखवलं, मला तुमचं खूप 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 कौतुक वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते, नाही मी काहीही फार केलेलं नाहीये. मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त सईमाऊ सेफ राहावी इतकंच वाटत होतं. त्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, तुम्ही काळजी करू नका, सईमाऊ आपली सेफच आहे आणि व्यवस्थित हातामध्ये आहे. मग मुक्ता आई एकविरेचे आभार मानते, खरंच तू माझी हाक ऐकलीस, सावनीसारख्या नतद्रष्ट बाईपासून तू माझ्या सईचं रक्षण केलंस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हटल्यावरती ती आता या सगळ्यामध्ये देवी आईचे आभार मानते आणि त्याच वेळेला तिला आता देवी आईचे आभार मानत असताना आपली सई आपल्यासोबत आलेली आहे असं दिसतं. सई आपल्याकडे आलेली आहे, सई आपल्यासोबत इथे प्रार्थना म्हणते आहे, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि सई माऊला हात जोड आणि तिकडे बघ असं आता सांगायला लागते. पण त्याच वेळेला तिला समजतं की हे आपलं स्वप्न आहे आणि सई पुन्हा एकदा आपल्यापासून दूर गेलेली आहे. पण त्याच वेळेला ती आता हार मानत नाही, देवी आईकडे प्रार्थना करायला लागते की माझ्या सई माऊला या घरामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मला परत आणायचंय म्हणजे आणायचंयच, मी सईला या घरात आणणार असं म्हणत ती आता मनाशी ठाम निश्चय करते. हे सगळं चालू असताना मुक्ताच्या मनामध्ये खूप सारे निगेटिव्ह पॉझिटिव्ह असे विचार येत असतात आणि ती आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. काहीही झालं तरी माझ्याबद्दल तिच्या मनात जो गैरसमज आहे तो दूर होऊ दे, तिला कळू दे की तिचे आईबाबा तिच्यावरती किती प्रेम करतात, तिच्याशिवाय तिचे आईबाबा काहीच नाहीयेत, ते तिच्याशिवाय जगू शकत नाहीत. हे सगळं सगळं तिला समजू दे, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आपण सुद्धा स्पेशल आहोत असंच वाटेल. असं म्हणत ती आता सईसाठी प्रार्थना करत असते, अखंड ज्योत तेवत ठेवत असते. इकडे आता आदित्य सुद्धा येतो आणि तो सुद्धा त्या प्रार्थनेमध्ये सामील होतो. मुक्तासोबत तो सुद्धा सईला आता आणण्यासाठी घरामध्ये किंवा सई घरात यावी यासाठी प्रार्थना करत असतो. इकडे इंद्रा हे पाहते, सागर हे पाहतो, हळूहळू आदित्य सुद्धा आता इकडे मुक्ताला रिस्पेक्ट करायला लागलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मुक्ताला तो आता काळजी घ्यायला लागलेला असतो. मुक्ता जे म्हणेल ते करायला तयार असतो. एक प्रकारे सईसारखंच मुक्ताने आदित्यचं सुद्धा मन जिंकलेलं असतं आणि आता आदित्य सुद्धा मुक्ताचा विचार करायला लागलेला असतो. इकडे तोपर्यंत सई आता बॅग भरत असते आणि ती सांगत असते, कुठे जायचंय आपण, कुठे मला तुम्ही घेऊन चालला आहात? यावरती सावनी म्हणते, चल लवकर बॅग भर, आपल्याला जायचंय. तितक्यात तिकडे मिहीर येतो आणि सई माऊ तू माझ्यासोबत येणार ना, चल आपल्याला जायचंय, कोमल तू घरी आहे, ती तुझी वाट पाहते आहे. यावरती सावनी म्हणते, तू काळजी करू नकोस, हे बघ बाळा चल लवकर, कारण कसं आहे ना तिकडे ना तुझी मुक्ताई वगैरे येणारच नाहीये, तू काळजी करू नकोस, चल तिकडे मी सांगितलंय की मुक्ताईला घेऊन यायचं नाहीये, या अटीवरतीच तुला मी घेऊन चाललेली आहे, त्यामुळे तू चिंता करू नकोस, कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची तुला काही गरज नाहीये, तू चल माझ्यासोबत. असं म्हणत इकडे आता सावनी सईला मुद्दाम मुक्ता नाही मुक्ता नाही हे 10 वेळा सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता बॅग भरत असताना मिहीर तिची मदत करत असतो.
चल चल लवकर असं म्हणत दोघं जण निघतात. हे सगळं चालू असताना आता इकडे सई दोघं जण घरी जायला निघतात. इकडे आता आदित्यचा होमवर्क चालू असतो आणि त्याला अल्जेब्राचे सम्स काही येत नसतात. त्यावेळेला मुक्ता येते आणि काय अल्जेब्रा सोडवतोयस का? यावरती आदित्य सांगायला लागतो, सोडवतोय तो खरं, पण मला हे अल्जेब्रा अजिबात आवडत नाही. त्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, अरे तुलाच काय, मी सुद्धा लहान होते ना त्यावेळेला मला सुद्धा हा अल्जेब्रा अजिबात आवडायचा नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, मग तुम्ही काय केलं? त्यावरती मुक्ता सांगायला लागते, मग काय, मग मी त्या अल्जेब्रासोबत मैत्री केली, त्याच्यासोबत मैत्री करून मी या सगळ्यामध्ये ना एक एक करत गोष्टी सगळ्या सोडवत गेले आणि मग मला अल्जेब्रा सोपं जायला लागलं. यावरती आदित्य म्हणतो, तुम्ही माझी मदत कराल का? मुक्ता म्हणते, का नाही, मी तुझी मदत नक्कीच करेन, दाखव मला कोणतं सम तुला येत नाहीये. असं म्हणत ती आता आदित्यला जे अल्जेब्रामधलं सम येत नसतं ते सम पाहते, ते सम सोडवायला त्याची मदत करते, कशा पद्धतीने फॉर्म्युला वापरायचा, कशा पद्धतीने त्यामध्ये किमती टाकायच्या, कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत ते गणित कसं सोडवत यायचं आणि फायनल आन्सर कसं काढायचं हे मुक्ता अगदी स्टेप बाय स्टेप एका टीचरसारखी त्याला समजावून सांगायला लागते. तोपर्यंत तिकडे आता सागर येतो आणि हे सगळं पाहतो, मुक्ता किती आदित्यसाठी करतायत, म्हणजे जशा त्या सईला ट्रीट करायच्या सेम टू सेम त्या आदित्यला ट्रीट करतायत. खरंच मला यांचं खूप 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 कौतुक वाटतं, म्हणजे यांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच आहे असं म्हणत तो आता मुक्ताकडे पाहायला लागतो आणि तो विचार करायला लागतो की या सगळ्यामध्ये मुक्ता किती दिवस झाले हसल्या नसतील, त्यांना स्वतःला किती त्रास होत असेल. सई तिकडे आहे तरी सुद्धा त्यांचं मन या सगळ्यामध्ये रमवण्याचा त्या प्रयत्न करतायत, पण त्यांचं मन रमवण्यासाठी मलाच काहीतरी करायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये त्यांना खूप त्रास होतोय ही गोष्ट मला दिसती आहे. त्यांना हसवण्यासाठी मला आता काहीतरी करायला पाहिजे. मी ज्या वेळेला त्यांचा आता मुद्दाम त्यांना चिडवतो त्यावेळेला त्या चिडतात, त्या चिडून या सगळ्यामध्ये आता मग त्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. आता तेच हसू मला परत आणायचं आहे, कसं आणू काय आणू, म्हणून आता आदित्यच्या मदतीने तो आता हे करण्याचा प्रयत्न करतो. तो आदित्यच्या इकडे येतो आणि काय आदी बाळा काय करतोयस तू, सम सोडवतोयस आणि कोण या तुला सम सोडवून दाखवणार, अरे यांनाच मुळात काही येत नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, पप्पा असं नका बोलू, हे बघा मुक्ता आंटीने मला आता हे सम सोडवायला मदत केली आणि हे सम सोडवलं सुद्धा. यावरती सागर म्हणतो, कसलं सम सोडवलं, अरे हा अंधारात मारलेला तीर बरोबर निशाण्यावरती लागला आणि त्यामुळे तुला असं वाटतंय की हे सम वगैरे काही सोडवलं, असं काही नाहीये हा बाळा, सम वगैरे काहीही सोडवलेलं नाहीये आणि त्या फक्त उगाचच ऍक्टिंग करतायत. यावरती आदित्य म्हणाला, नाही हो पप्पा, त्या स्टेप बाय स्टेप मला आता घेऊन जात होत्या बरोबर उत्तरापर्यंत.
यावरती सागर सांगायला लागतो, नाही रे, तू काय करतोयस, तू वेड्यासारखा विचार करतोयस. अरे त्यांना खरंच काही समबीम येत नाहीये, मी बिझनेसमॅन नाही, मी बिझनेसमॅन आहे आणि आता या सगळ्यामध्ये त्यांना काही येत नाहीये, मी तुला मॅथ्स शिकवेन. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच मुक्ता, हो का, तुम्ही शिकवणार का? त्यावरती आदित्य म्हणतो, नाही हा पप्पा, तुम्ही त्यांना काहीही बोलायचं नाहीये, मुक्ता आंटीला काही बोललं तर मला चालणार नाही. ज्याप्रमाणे सई मुक्ताची बाजू घ्यायची सेम टू सेम आदित्य सुद्धा आता मुक्ताची बाजू घ्यायला लागलेला असतो. आणि मुक्ता आणि इकडे आता सागर दोघं जण एकमेकांकडे पाहतात की ज्या आदित्यला मुक्ताचा इतका राग यायचा तोच आदित्य या सगळ्यामध्ये आज मुक्ताची बाजू घेत आहे आणि मुक्ताला सुद्धा आता मजा करण्याची हुकी येते. आणि मुक्ता सांगायला लागते, अच्छा म्हणजे तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला मॅथ्स येतं का? ठीक आहे, मग तुम्ही शिकवा मॅथ्स, तसंही मला शॉपिंग करायला जायचंच आहे, भाजी घ्यायला जायचं आहे मला थोडीशी, आणि त्यामुळे मी आता भाजी घ्यायला जाते आणि तुम्ही त्याला मॅथ्स घ्या. आधी बाळा, आता तुझे बाबा आहेत ना, तुझे पप्पाच तुला मॅथ्स शिकवतील. आदित्य म्हणतो, ठीक आहे मुक्ता आंटी. असं म्हटल्यावरती आदित्य आता सागरला त्याला मॅथ्स शिकवायला सांगतो. मुक्ताने बरोबर सागरला या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं आणि मुक्ता आता तिकडून जायला निघते. सागर म्हणाला, तो मग काय, मी घाबरतो काय? मी काही घाबरत वगैरे नाहीये, मी असा असा चुटकीत त्याला मॅथ्स शिकवेन. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, बघूया तुम्ही कसं कसं त्याला मॅथ्स शिकवताय ते. आणि त्याच वेळेला इकडे आता मुक्ता आणि सागरला फ्लॅशबॅकमध्ये जात सईसोबतच्या गोष्टी आठवतात, कशा पद्धतीने सईने या सगळ्यामध्ये आता सईला आपण कशा पद्धतीने मॅथ्स शिकवायचो हे मुक्ताला आठवतं. आणि आता मुक्ता सुद्धा सांगत असते, सई सांगत असते, मुक्ता मुक्ता तू ना या सगळ्यामध्ये इतकं छान मॅथ्स शिकवतेस ना की तू ताबडतोब ना टीचरच बन. यावरती सागर म्हणतो, काय बोलतेस सई माऊ, ह्या आणि टीचर यांना जमणार आहे का टीचर बनायला? यांना काही शिकवता येत नाही. अरे एखादा तीर अंधारात मारला आणि तो निशाण्यावरती अचूक बसला असं ह्यांचं झालंय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, यांना मॅथ्स बीस काही येत नाही. मी बिझनेसमॅन आहे, मला विचार मॅथ्स कसं शिकवायचं, यांच्याकडून तुला काही जाणून घ्यायची गरज नाहीये. जोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आहे ना, तुला मॅथ्स मी शिकवणार. मुक्ता म्हणते, अच्छा ठीक आहे, मग तुम्ही मॅथ्स शिकवा, मी आता काहीही बोलत नाहीये. सागर म्हणतो, चल चल सईमा, मी तुला दाखवतो कसं मॅथ्स शिकवायचं ते. असं म्हणत सागर आता तिच्याकडून नोटबुक घेतो आणि सांगतो, तुला भागाकार येतो? सई म्हणते, भागाकार म्हणजे काय? यावरती सागर म्हणतो, तुला वजाबाकी येते? यावरती सई म्हणते, वजाबाकी म्हणजे काय? मुक्ता सांगते, भागाकार म्हणजे डिव्हिजन आणि आता वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन. तुला जमतंय का? सागर तिला म्हणतो, मी तुला सांगतो, 10 आंबे आहेत, 2 मित्रांच्या मध्ये वाटायचे आहेत. कसं आपण वाटणार? 5-5 आंबे दोघांना, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, 5-5. मग उत्तर काय आलं? 2. सई म्हणते, बाप्पा काय बोलताय तुम्ही, आता सागर त्याच्या पद्धतीने मॅथ्स शिकवत असतो, पण सईला काही कळत नसतं. त्यावर ते मुक्ता म्हणते, कसं आहे, तुम्हाला किती येतं यापेक्षा तुम्ही मुलांना कसं एक्सप्लेन करता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही खूप हुशार असाल हो, तुम्ही खूप मोठे बिझनेसमॅन असाल, पण म्हणून तुम्हाला प्रत्येक मुलाला गोष्ट एक्सप्लेन करणं शक्य होईल असं नाहीये. त्याला आपल्याला जे येतं ते मुलापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करायला लागतात आणि ती टॅक्टिक शिकायला लागते, जेणेकरून आपण मुलांना या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी शिकवू शकू. पण तुम्हाला तसं नाही येत आहे सागर, तुम्ही उगाचच विचारसुद्धा करू नका की तुम्ही हिला गणित शिकवू शकाल. सई म्हणते, खरंच आहे, मला तू काही गणित शिकवतोस ते कळत नाहीये, पण तू काळजी करू नकोस, मुक्ता आंटी आहे ना, त्या मला मुक्ताई मला गणित शिकवेल. असं म्हणत सईसुद्धा या सगळ्यामध्ये सागरला आता सांगायला लागते की तू नको गणित शिकवूस. सागर म्हणतो, अहो असं काय करताय, मी तर किती छान पद्धतीने तुला गणित शिकवतोय सई, असं काय करते? सई म्हणते, पण पप्पा मला कळतच नाहीये ना तू जे शिकवतोयस ते, मला न फक्त मुक्ताईने शिकवलेल्या गोष्टी समजतात, तू काय बोलतोयस काय करतोयस मला खरंच काही कळत नाहीये. सागर म्हणतो, ठीक आहे, तू आणि तुझी मुक्ताई, मी हरलो. असं म्हणत सागर आता हार आपली मान्य करतो. आणि तोपर्यंत मुक्ता सांगते, ठीक आहे ठीक आहे सईमाऊ, तू काळजी करू नको, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला मॅथ्स शिकवणार आहे. Businessman CEO of the year यांना काही येतच नाहीये. असं म्हणत दोघीजणी खळखळून हसायला लागतात आणि तेच हसू सागरला मुक्ताच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा आणायचं असतं आणि म्हणून त्याने आदित्यसोबत मिळून आता ही सगळी टॅक्टिक केलेली असते, जेणेकरून मुक्ताला त्याला हसवता येईल आणि मुक्ताच्या चेहऱ्यावरती हसू येतं. इकडे आता सागर हे सगळ्या गोष्टी आठवत असतो. आठवता आठवता तो आता आदित्यचा अभ्यास घेत असतो. आदित्यला समजवून सांगत असतो. सईपेक्षा आदित्य मोठा असतो आणि त्यामुळे आदित्यला बऱ्याचशा गोष्टी समजत असतात. आणि सागर विचार करत असतो, नाही नाही, या सगळ्यामध्ये ना सावनी माझ्या सईसोबत कशी वागत असेल मला काही कळत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मुक्तांसाठी मला सईला परत आणलंच पाहिजे. मग त्यासाठी मला काहीही करायला लागलं ना तरी सुद्धा मी करणार, पण माझ्या सईला त्या सावनीच्या तावडीतून सोडवून मी परत आणणार म्हणजे आणणार, असं काहीतरी युक्ती करायला पाहिजे असा तो विचार करतो. आणि त्याच वेळेला त्याला जबरदस्त युक्ती येते आणि ते म्हणजे सावनीचे अकाउंट जर का फ्रीज केले तर या सगळ्यामध्ये सावनी आता काहीही करू शकणार नाही आणि सावनी पूर्णपणे आता अडकेल, पैसा नसल्यावरती तिच्या हातात काही राहणार नाही. म्हणून बसल्या बसल्या तो आता सावनीचे सगळे अकाउंट फ्रीज करून टाकतो. आणि तोपर्यंत तो विचार करतो की नाक दाबलं की तोंड उघडतं, तसंच आता हिचं तोंड उघडलं जाईल आणि हिला या सगळ्यामध्ये मला आता चांगला धडा शिकवता येईल. तोपर्यंत इकडे आता आदित्यला तो वेश बदलून येतो आणि म्हणतो, काय कशी वाटली माझी मज्जा? आदित्य म्हणतो, पप्पा तुम्ही तर एकदम ग्रेटच आहात. त्यावरती आता मुक्ताला एक युक्ती सुचते. जर का सागर वेश बदलून आदित्यला फसवू शकतात, तर मी पण वेस बदलून त्या सावनीला फसवू शकते आणि मला सावनीला म्हणजे मुक्ता मला आता सईला भेटता येईल. इकडे तोपर्यंत सागरने पूर्णपणे सावनीचे अकाउंट फ्रीज करायला सांगितल्यामुळे सावनी हादरते आणि ती विचार करते, हे काय, माझे सगळे अकाउंट फ्रीज, म्हणजे मी साधा एक दमडा वापरू शकत नाहीये. सागर कोळी, हे करून तू चांगलं नाही केलंस. तू या सगळ्यामध्ये मला ना जे काही वागणूक the less ना मला ते अजिबात पटलेलं नाहीये. आता मी पण तुला दाखवते माझे अकाउंट फ्रीज केल्यावरती काय होतं. पण मुळातच घडलेली गोष्ट जबरदस्त असणार असते, कारण तिचे अकाउंट फ्रीज झाल्यामुळे सावनीला या सगळ्यामध्ये काहीही दमडा वापरायला मिळणार नसतो आणि त्यामुळे झिरो बॅलन्स असल्यामुळे सईचं कसं करणार, स्वतःचं कसं हे करणार हा तिला प्रश्न पडतो. आणि याच कारणासाठी आता सागरने हे अकाउंट फ्रीज केलेले असतात. आता पैसे नसल्यामुळे ती आता सईला पुन्हा एकदा कोळी कुटुंबात घेऊन कशी येणार आणि या सगळ्यामध्ये मुक्ता आणि सागर यांची फायनल जीत कशी होणार हे मात्र येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे.